आपल्या न्यायासाठी व हक्कासाठी लढणारा एकमेव news channel टॉप सोलापूर news channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब.
सोलापूर जिल्ह्यात अकृषिक रेखांकनित खुल्या जागा बेकायदेशीरपणे विक्री केल्या जात असल्याच्या तक्रारी जिल्हाधिकारी कार्यालयास प्राप्त झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी सोलापूर यांनी संबंधित विभागांच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन अशा व्यवहारांना आळा घालण्याचे कडक निर्देश दिले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले की मंजूर रेखांकनातील ओपन स्पेसची कोणतीही खरेदी विक्री कायदेशीर नाही. त्यामुळे खरेदी विक्री दस्त नोंदणी करताना दुय्यम निबंधकांनी रेखांकन केल्यापासून ओपन स्पेसचा व्यवहार होत नाही याची खात्री करावी. तसेच तलाठी व नगरभूमापन ख अधिकाऱ्यांनीही अशा नोंदी घेताना काळजी घ्यावी. जर ओपन स्पेसचे बेकायदेशीर व्यवहार आढळले तर त्या नोंदी रद्द करण्यात येतील आणि संबंधितांवर गुन्हे दाखल केले जातील, असा इशारा देण्यात आला आहे. या तक्रारींची चौकशी करण्यासाठी निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय चौकशी समिती स्थापन करण्यात आली आहे. दरम्यान, नागरिकांनी ओपन स्पेसच्या बेकायदेशीर खरेदी विक्रीबाबत तक्रारी असल्यास तहसीलदार, महसूल, जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर येथे तक्रारी नोंदवाव्यात, असे आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केले आहे.